दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्भीड पत्रकार संघ पालघर जिल्हा कार्यकारिणी व जव्हार तालुका कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत उपस्थित सर्वानुमते पालघर जिल्हा अध्यक्ष व जव्हार तालुका अध्यक्ष तसेच जिल्हा कार्यकारिणी व तालुका कार्यकारिणी निवड करण्यात आली. या बैठकीत सर्व जव्हार शहर व तालुक्यात विविध विभागांमध्ये चाललेल्या भ्रष्टाचाराविषयी चर्चा झाली. जव्हार नगर परिषदेमध्ये गेल्या चार ते पाच वर्षांमध्ये झालेला भ्रष्टाचार व कुटीर रुग्णालय जव्हार या ठिकाणी चाललेल्या गलथान कारभाराविषयी विचारविनिमय होऊन जनतेचे मूलभूत प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन सर्व पत्रकार मित्रांना सोबत घेऊन जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम व भ्रष्टाचार विरोधात आवाज उठविण्याचं काम करणार. निर्भीड पत्रकार संघ कोकण विभाग अध्यक्ष संदीप दयानंद मुकणे, पालघर जिल्हा अध्यक्ष भरत भिकाजी बेंद्रे, पालघर जिल्हा कार्याध्यक्ष तुळशीराम चौधरी, पालघर जिल्हा सचिव श्याम राऊत, पालघर जिल्हा सल्लागार चित्रांगण घोलप, जव्हार तालुका अध्यक्ष पारस संजय सहाणे, जव्हार तालुका कार्याध्यक्ष भरत गवारी, जव्हार तालुका सचिव साईनाथ नवले, जव्हार तालुका सल्लागार जहीर हमीद शेख, जव्हार तालुका सल्लागार उबेद जबार मेमन. शासकीय विश्रामगृह येथे हजर असलेले पत्रकार बांधवांच्या विचारविनिमय करून सर्वानुमते कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
निर्भीड पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष पारस सहाणे यांच्याकडनं जाणून घेऊया, तुमची ह्यापदी निवड झाल्यानंतर अ, पत्रकारितेच्या म्हणजे पत्रकारितेच्या पत्रकारांच्या समस्या कशा प्रकारे तुम्ही मांडणार आहात आणि त्याच्यात काय कुठल्या प्रकारची सुधारणा करणार आहात?
नमस्कार, मी ॲडव्होकेट पारस संजय सहाणे. आज अ, दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपले जिल्ह्याचे प्रमुख भरत बेंद्रे साहेब, ज्येष्ठ पत्रकार, यांनी माझी या तालुका अध्यक्षपदी जव्हारचे केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. तसेच सर्व पदाधि पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. पत्रकारांच्या समस्या आहेत त्या मी निश्चितपणे शासनापर्यंत मांडून पत्रकारांच्या ज्या समस्या आहेत ते मांडीन आणि तसेच जे प्रश्न आहेत भ्रष्टाचार, कुपोषण, आरोग्य, आपल्या जव्हार तालुक्यात मोठ्या प्रमाणात जी पाणी टंचाई उद्भवते, असे सर्व प्रश्न आपण सगळ्यां सर्व सर्वांना एकत्र घेऊन मी म- मांडेन, यात शंका नाही. जव्हार एक ऐतिहासिक.
जव्हार नगर परिषदेमधला भ्रष्टाचार असो किंवा किंवा पतंगशाह कुटीर रुग्णालयामधला असणारा गलथान कारभार, या संपूर्ण प्रश्नांकडे, जे जनतेचे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, याकडे निश्चितपणे गांभीर्याने बघून सर्व पत्रकार मित्रांना सोबत घेऊन या ठिकाणी सर्व मित्र पत्रकार मित्रांसोबत एक आवाज उठवण्याचं काम आणि जनजागृती करण्याचं काम या ठिकाणी आम्ही पत्रकार संघाच्या माध्यमातून करू.
एक.